नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण सँडविचचा वेगळा असा प्रकार पाहणार आहोत. तर पिठल्यापासून सँडविच कसे बनवायचे ते बघूया. त्याकरता इथे मी शिळे पिठले घेतलेत. इथे तुम्ही ताजे पिठले देखील वापरू शकता. तर डिशमध्ये मी काही जिन्नस घेतलेत. पिठलं घेतलं एका वाटीमध्ये, कट केलेला टोमॅटो घेतला आहे, कट केलेली काकडी, कट केलेला कांदा. आता हे सर्व आपण साईडला ठेवून देऊयात आणि सँडविच बनवायला घेऊयात. खूप वेळेस आपण पिठले शिल्लक राहिले की यापासून धपाटे किंवा थालीपीठ करतो, तर आज आपण वेगळ्या अशा प्रकारे सँडविच करणार आहोत. त्याकरता इथे मी डिशमध्ये ब्रेडचे स्लाइस घेतलेत. आता याला आपण सर्व बाजूने बटर लावून घेऊयात. तर इथे मी सर्व ब्रेडला बटर लावून घेतले. आता याला आपण टोमॅटो सॉस लावून घेऊयात. तर इथे आपण शिळे पिठले वापरत आहे, त्याऐवजी तुम्ही इथे डाळ्याचे पिठले देखील करून ह्या पद्धतीने सँडविच करू शकता. तर इथे आपण दोनच ब्रेडच्या स्लाइसला सॉस लावून घेतला आहे. तर एक आपल्याला इथे ब्रेड प्लेनच ठेवायचा आहे. जो ब्रेड आपण प्लेन ठेवला आहे त्यावर आपण शिळे किंवा उरलेले जे पिठले आहेत ते अशा पद्धतीने टाकून घेऊयात. तर मी बराच वेळेस डाळ्या असतात त्यापासून पिठलं करून अशा पद्धतीने सँडविच बनवत असते. तर माझ्याकडे पिठलं शिल्लक होते, तर आपण म्हटलं यापासून काहीतरी करूयात. तर अशा पद्धतीने इथे मी सँडविच करायला घेतले. इथे ब्रेडच्या स्लाईसला पिठले लावून झाले की यावर आपण टोमॅटोचे काप, काकडीचे काप आणि कांद्याचे काप अशा पद्धतीने ठेवून घेऊयात. तर यावर आपण थोडासा चाट मसाला भुरभुरूयात किंवा थोडंसं मीठ देखील यावर घालायचं आहे. काकडी टोमॅटो ठेवून झाले की यावर आता आपण ब्रेडचे स्लाइस अशा पद्धतीने ठेवून सँडविच आपण आता तव्यावर किंवा सँडविच मेकरमध्ये भाजून घेतले तरी चालेल. तर इथे मी गॅसवर तवा गरम करून घेतला आहे. यावर थोडेसे बटर घालून अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने कुरकुरीत होईपर्यंत सँडविच छान भाजून घेऊयात. तर याआधी मी शिळ्या भातापासून डोसा ह्या रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्याची लिंक मी खाली देते, ती देखील तुम्ही इथे बघू शकता. राहिलेले सँडविच देखील आपण याच पद्धतीने भाजून घेऊयात. तर इथे आपले सँडविच दोन्ही साईडने छान कुरकुरीत भाजून झालेत. आता हे सँडविच आपण सुरीने किंवा कटरने अशा पद्धतीने कट करून घेऊयात. तर अशाच पद्धतीने ते मी राहिलेले सँडविच देखील भाजून घेतलेत. अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण पिठले सँडविच बघितले. तर बऱ्याच वेळेस आपण पिठल्यापासून धपाटे किंवा थालीपीठ करतो, तर त्याऐवजी अशा पद्धतीने सँडविच करून बघा, मुले देखील आवडीने खातील. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला शेअर करा, लाईक करा व कमेंट करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी उज्ज्वला रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.